हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील सर्वधर्मीयांचं श्रद्धास्थान असलेल्या ग्रामदैवत हजरत शाह खत्ताल हुसेन दर्ग्याला पारंपरिक पद्धतीनं हजारो भाविकांच्या उपस्थितीत विधिवत शिडी चढवण्यात आली. उर्साच्या एक महिना आधी शिडी चढवण्यात येते. हाफिज रफिक मुजावर यांनी ग्रामपंचायत कार्यालय येथे फातेहा पठण केलं. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयातून शिडीची गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजरत शाह खताल हुसेन दर्गा येथे शिडीचं आगमन झाल्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दर्ग्यावर पुष्पहार अर्पण करण्यात आला. शिजाउद्दीन मुजावर यांनी सलाम पठण केलं. त्यानंतर मौलाना मेहबूब मुजावर यांनी फातेहा पठण केलं. यावेळी उरूस व यात्रा कमिटीचे अध्यक्ष अरुण पाटील, कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, राजाराम कारखान्याचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट अमित साजनकर, किरण माळी, उपाध्यक्ष सागर सुवासे, सचिव वैभव जमने, खजिनदार राजू मुजावर, कार्याध्यक्ष निवास माने, सहकार्याध्यक्ष मधुकर गोदे, तंटामुक्त अध्यक्ष बाळासो डोणे, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष रईस मुजावर, ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, विनायक पोद्दार, अप्पासू पाटील, राहुल कत्ते, राजेंद्र कुरणे, सुभाष देवमोरे, विश्वजित माने, दीपक कोळी, सुरेश देवमोरे, अविनाश घाटगे, सुरेश भगत, युनुस मुजावर यांच्यासह हजारो भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शौकत मुजावर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं, तर आभार मुबारक मुल्ला यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.